Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पायी दिंडीचे 28 जूनला प्रस्थान. खटाव तालुक्यातील वडगाव येथील श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पायी दिंडी सोहळ्याचे आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला दिनांक 28 जून रोजी प्रस्थान होणार आहे. तरी परिसरातील भाविकांनी याची नोंद घ्यावी. पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यावा. याची देही याची डोळा पंढरी नगरीपर्यंतचा हा दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यावा, असे आवाहन श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळ्याचे प्रमुख गुरुवर्य विठ्ठल स्वामी महाराज यांनी केले आहे. श्री क्षेत्र वडगाव येथून सालाबादप्रमाणे शके 1947 आषाढी वारीला गेल्या 406 वर्षांहून जुनी परंपरा असलेली पालखी पंढरपुरात जात असते. तरी 28 जून ते 5 जुलै दरम्यान चालणाऱ्या दिंडीचे मुक्काम म्हासुर्णे, मायणी, विभूतवाडी, शेनवडी, दिघंची, महदू, गादेगाव, पंढरपूर येथे होणार आहे. तरी दिंडी मुक्कामाच्या ठिकाणी मान्यवरांची कीर्तने, प्रवचने होणार आहेत. त्याशिवाय मुक्कामाच्या ठिकाणी अन्नदात्यांकडून जेवण, चहा, नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
कृष्ण हरे कृष्णदास जयराम. सद्गुरू जयराम स्वामी महाराजांचा पालखी सोहळा दिनांक 28 तारखेला 2 वाजता प्रस्थान करेल. जयराम स्वामी महाराज यांना स्वतः पांडुरंग परमात्म्याने चंद्र आणि सूर्याची निशाणं दिलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये आजही ती दोन निशाणं प्रसिद्ध आहेत. अशा संतांच्या संगतीमध्ये भेटी लागे जीवा लागेलीसी आस, आपल्याला देवाच्या भेटण्यासाठी जायचे आहे आणि 28 तारखेला आपण निघत आहोत. जयराम स्वामी महाराज स्वतः वारी करत असल्यापासून साधारणपणे 406 वर्ष ह्या आपल्या जयराम स्वामींच्या परंपरेला विठ्ठल भक्तीमध्ये झालेले आहेत. महादेव बाबा असो आणि अन्य संत पुरुष असो, सर्वांना पांडुरंग परमात्म्याने आपल्याला भरपूर प्रेम केलेलं आहे. म्हणून चोराडे, मासुर्णे, मायणी, विभूतवाडी, शेनवडी, दिघंची, महूद आणि गादेगाव आणि वाखरीवरनं पंढरपूर जयराम स्वामी वडगावकर मठ, तिथून 4 दिवस मुक्काम आणि पुन्हा परतीचा प्रवास बंडी शेगाव, भाळवणी, पिलीव, म्हसवड, गोंदावली संस्थान, वडूज आणि वडगाव ह्या पद्धतीनं होईल. सर्व भाविकांना विनंती राहिला की आपण विठ्ठलाच्या भेटीसाठी सद्गुरू जयराम स्वामी पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित दाखवावी. रामकृष्ण हरी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.